नमस्कार, अय्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी आज आपण बनवतोय आप्पे, तर ना जास्त वेळ भिजवतात झटपट होणारे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर इथं आप्पे बनवायचे आपल्याला उपवासाचे छानपैकी. तर इथं साहित्य बघू. इथं दही घेतलंय, इथं हिरवी मिरची जाडसर वाटण करून घेणार आहे आपण. इथं एक वाटी आपण भगर घेतली, एक वाटीला थोडं कमी आपण शाबू भाजून घेतलेला शाबू आहे मी, आणि चवीनुसार मीठ किंवा तेल तूप, तर दोन्हीपैकी काही वापरू शकता तुम्ही उपवासाला. तर चला मस्तपैकी आपण आता याचं जाडसर वाटण करून घेऊ. आता तर जाडसर तर वाटण करून झालं आहे छानपैकी. तर बघू शकता जास्त बारीक करायचं नाही किंवा जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं क म्हणू शकता आबडधोबड किंवा असं थोडंसं जाडसर आपण ठेचा करून घेतला. तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला बाकीचं सुद्धा साहित्य वाटण करून घ्यायचं आहे. तर शाबू मी थोडा नॉर्मल भाजून आणि थंड करून घेतला आहे. तर शाबू बारीक करायच्या अगोदर आपण थोडीशी भगरसुद्धा धुवून काढू, तर जास्त वेळ भिजवायची सुद्धा गरज नाही, जेणेकरून लगेचच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर हेच तर झटपट आपले आप्पे तयार होत्या, जेणेकरून भिजवायचा याचं काही टेन्शन नाही आहे. तुम्ही केव्हाही मनात आलं तेव्हा तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता. तर थोडासा नॉर्मल आपला शाबू भाजून घ्यायचा आणि लगेचच भगर थोडीशी धुवून घ्यायची आणि लगेचच वाटण करून तुम्ही लगेच आप्पे करायला घेऊ शकता. तर चला भगर धुवून ठेवली तोपर्यंत आपण न पाणी घालता जाडसर असं याचं वाटण करून घेणार आहे, जेणेकरून शाबू ह्यो पाणी टाकून पटकन बारीक होत नाही. तर अगोदर आपण थोडासा रवाळ वाटण करून घेणार आहे छानपैकी. तर बघू शकता अशा पद्धतीने रवाळ थोडंसं वाटण करून घेतलं म्हणजे पुढं परत आपल्याला वाटण करायला सोपं जातं. तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाणात सुद्धा इथं अशा प्रमाणे तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्ही का शाबू आणला भाजून थंड करून आणि एक डब्यामध्ये बारीक करून असा रव्यासारखा ठेवला तर पाहिजे तेव्हा थोडीशी भगर तुम्ही धुवून घेऊ शकता आणि त्याच्यात दोन तीन चमचे टाकू शकता, कितपत बनवायचे त्या पद्धतीने. तर अर्धी भगर मी काढून घेतली, थोडंसं पाणी गरजेनुसार टाकायचं आणि आता याचं बारीक वाटण करून घेणार आहे. चला तर मस्तपैकी आपण एक बॅच आता वाटण करून घेतली, आता दुसरी बॅच आपण वाटण करून घेणार आहे आणि मस्त आपण जेणेकरून इडली करतो त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता चला एक एक बाउलमध्ये काढून घेऊ आणि दुसरी बॅच लगेचच वाटण करून घेऊ. तर उरलेली भगरसुद्धा भांड्यात टाकून घ्यायची आणि लगेचच जे जाडसर आपण वाटण करून घेतलं शाबूचं ते सुद्धा घालून घ्यायचं. तर पहिली बॅच वाटताना आपल्याला पाण्याची एवढी आवश्यकता लागली नाही, जेणेकरून भगर पटकन बारीक होती. आणि इथं शाबू टाकला, शाबू पटकन पाणी अपचत करतो, त्याच्यामुळं पाणी घालून आणि थोडं थोडं फिरून इथं हे बारीक करून घ्यायचं.
तर चला मस्तपैकी आपण पाणी टाकून आणि मस्त याचंसुद्धा वाटण करून घेतलं आणि बघू शकता घट्टपणा आलाय. तर शाबू आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं त्याला घट्टपणा येतो. तर चला मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊ बॅटर. आणि जेवढं तुम्ही मिक्स करून घ्यायचं तेवढं हलकं बॅटर होतं, जेणेकरून आपण विनो किंवा सोडा काही वापरत नाही आहे. तर भरपूर रेसिपीमध्ये किंवा भरपूर जणं टाकीत्या, विनो टाकीत्या, सोडा टाकीत्या, पण कोणी उपासाला खात नाही किंवा कुठली गोष्ट त्याच्यात मिक्स आहे आपल्याला माहीत नसतं, तर त्याच्यामुळं ती टाकणं हे गरजेचं नाही आहे. तर मेहनत करून कुठलाही पदार्थ केला तर खूप छान होतो. तर चला इथं आपण आता दोन चमचे इथं ठेचा टाकून घेतला आहे मिरचीचा. तर हे कमी तिखट आहे म्हणून मी जास्त वापर केला आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही वापर करा. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि लगेच आपण चार ते पाच चमचे इथं दही घालून घ्यायचं. दही जास्त आंबट नाही आहे, आंबट असेल तर तुम्ही दोन ते अडीच चमचे वापर करा, जेणेकरून आपण भगर एक वाटी घेतली, अर्धी वाटी आपण शाबू घेतला आहे, त्याच्यामुळे ह्या प्रमाणाला मी एवढंच प्रमाण वापरा. तर चला छानपैकी मिक्स करून घेऊ आणि याला जास्त भिजवायची सुद्धा गरज नाही आहे. चला तर आपलं बॅटर आता रेडी झालं आहे. थोड्या वेळासाठी पाच मिनटं आपण असंच ठेवणार आहे, जेणेकरून आपलं पॅन वगैरे तापूस्तवर किंवा बाकीची तयारी करूस्तवर. आणि मस्त आता इथं घट्टपणा आला आहे आणि इतपत तुम्हाला जास्त घट्ट जर वाटत असेल तर थोडंसं एखाद दोन चमचे तुम्ही पाणी टाकू शकता याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला जसे आप्पे करायचे तसं बॅटर हवं. आणि हे छानपैकी फेटून झालं का एकदम हलकं फुलफुलीत होतं. चला आता पॅन पण तापलाय छानपैकी, याच्यात तेल घालून घ्यायचं. तुम्ही उपासाला शेंगदाण्याचं तेलसुद्धा क घालू शकता किंवा तुपावरसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. चला तर लगेचच आपण आता आप्पे घालून घेऊ. मस्तपैकी नेहमीप्रमाणे आपण साईडने आप्पे घालायचे, जेणेकरून मध्यभागी छानपैकी पॅन तापलेला असतो, त्याच्यामुळं कधी पण साईडने आप्पे सोडायचे आणि नंतर शेवट आपण मध्ये आप्पे सोडून घेणार आहे. तर न विनो न सोडा घालता सुद्धा खूप छान हे आप्पे होते उपवासाचे. तर अशा प्रकारे आपण आता सर्व आप्पे पात्र्यामध्ये आप्पे घालून घेतले आणि लगेचच आपण आता झाकण ठेवून घेणार आहे दोन तीन मिनिटासाठी. चला झाकण ठेवून दोन तीन मिनटं आपण असंच ठेवणार आहे.
तर दोन तीन मिनटं झाले की लगेचच झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा परत आपण आता त्याला मस्तपैकी एक साईडनी तर सोनेरी कलर येऊपर्यंत आपण आता भाजून घेतलं आणि आता दुसऱ्या साईडने आपण भाजून घेणार आहे. आणि बघू शकता एकदम अलगदपणे आपले आप्पे निघत्या, मस्त कलर आलाय सोनेरी. तर बघू शकता सगळ्या आप्प्यांना अशीच पलटी करून घेऊ आणि त्याही साईडने आपण अशाच पद्धतीने आता भाजून घेणार आहे. तर एकदम सोपे करायला, जास्त भिजवायची किंवा जास्त वेळ वेळ पाठी टेन्शन नाही आहे. जेव्हा केव्हा मनात येईन तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता आणि पटकन होत्या, खूप छान लागत्या. दह्यासोबत किंवा आपण ठेचा थोडासा जास्त वापर केला तुम्ही असंही खाऊ शकता. तर याच्यावर थोडंसं आपण तेल सोडून घेणार आहे वरतून. तर चला मस्तपैकी तेल सोडून दोन्हीकडून आपण मस्त आता याला शेकून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे मस्तपैकी सोनेरी कलर येऊपर्यंत. तर बघू शकता पलटी करून घेतलं दोन्ही साईडनी मस्तपैकी आपण सोनेरी कलर येऊस्तो भाजून घेतल्या. चला आपण आता काढून घेऊ. मस्त टंब फुगले आणि खुसखुशीत होत्या एकदम, न सोडा बिना वापरता सुद्धा खूप सुंदर वागत्या. चला तर मस्तपैकी आपली एक बॅच तळून झाली. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्तपैकी इथं आपण आता सर्व तळून घेतले आणि छानपैकी डिशमध्ये काढून घेतले. एकदम टम्म फुगलेले आणि एकदम मस्त. तर तुम्ही हे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता किंवा आपण ठेचासुद्धा वापर केला असे खाऊ शकता. तर नक्की ह्या नवरात्रामध्ये अशा पद्धतीचे आप्पे नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.